नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे सायली अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रतिमा आता जिवंत आहे, तरीसुद्धा अर्जुन तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही. तेव्हा अर्जुन आता तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि सायलीला तो गप्प राहायला सांगतोय हे सायलीच्या लक्षात येतं आणि ती विचार करते की आपण जाऊन आता प्रतिमा आत्याला स्वतः घेऊन यायचं. आणि जेव्हा सायली प्रतिमा आत्याला सुभेदारांच्या घरी घेऊन येते तेव्हा प्रतिमाला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमा जिवंत आहे असा विश्वाससुद्धा सगळ्यांना पटलेला असतो. मग ती डेड बॉडी कुणाची होती आणि प्रियाबरोबर ते डी एन ए रिपोर्ट कसे काय मॅच झाले हे प्रश्न आता सतत उभे राहिलेले असतात. त्यानंतर इथे प्रतिमा घरी परत आलेली असते, पण इथे रविराज काका आणि जेव्हा प्रियाला ही बातमी कळते तेव्हा सगळे किल्लेदार कुटुंबसुद्धा सुभेदारांच्या इथे आता प्रतिमाला बघायला येतं. रविराज काका पूर्णपणे भारावून गेलेले असतात, गोंधळून गेलेले असतात. ज्या बाईला मी अग्नी दिली ती माझी प्रतिमा नव्हती, माझी प्रतिमा तर जिवंत आहे. त्यामुळे ते आता प्रतिमाकडे बघून खूपच जास्त इमोशनल होतात. पण प्रतिमा जरा हरवलेली असते, कारण तिची स्मृती गेलेली असते, त्यामुळे तिचीच माणसं कोण कोण आहेत हे तिच्या अजिबात लक्षात नसतं. पण इथे सायलीमध्ये तिला आपलेपणा जाणवत असतो आणि त्यामुळे इथे तिने सायलीचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो. इथे आता प्रिया सगळ्यांसमोर नाटक करण्याचा प्रयत्न करत असते की आई अगं मी आहे तुझी मुलगी तन्वी, तू मला ओळखलंस का? पण इथे प्रतिमा तिच्या डोक्यावरून सुद्धा हात फिरवत नाही आणि तिला आपल्या जवळ सुद्धा घेत नसते, कारण ती तिला अनोळखी वाटत असते. फक्त सायली, पूर्णाजी, कल्पना हे काही तिला जवळचे वाटत असतात. त्यामुळे इथे आता पूर्णाजी एक निर्णय घेते आणि म्हणते की रविराज, मला असं वाटतंय की प्रतिमाला काही दिवस तुम्ही इथेच ठेवा, म्हणजे इथे ती राहिली तर ती आमच्यामध्ये राहील आणि तिला लवकर बरंसुद्धा वाटेल आणि आम्ही सगळेजण आहोत ना तिची काळजी घ्यायला, सुमन आणि तन्वी आहेतच आणि तुम्ही सुद्धा आहात तिची काळजी घ्यायला. पण महत्त्वाचं म्हणजे प्रतिमा सायलीला सोडत नाहीये, त्याच्यामुळे सायलीजवळ ती जर राहिली तर मग तिला लवकर बरंसुद्धा वाटेल असं मला कदाचित वाटतं. तेव्हा इथे सायलीला तर खूप जास्त आनंद होतो, पण मात्र प्रियाला इथे खूपच जास्त टेन्शन येतं. प्रतिमा सायलीच तिची मुलगी आहे, तिने आता सायलीला ओळखले की काय असा प्रश्न तिला पडलेला असतो. त्यामुळे ती नाटक करत असते आणि म्हणते की आई आपल्या घरी चल ना. तेव्हा प्रतिमा तिने पकडलेला हात लगेचच सोडवते. तर इकडे आता सगळ्यांना प्रश्न पडतो की इथे प्रतिमा सायलीचा हात पकडून उभी आहे, पण ज्या मुलीला तिने जन्म दिलाय त्या मुलीला ती जवळसुद्धा घेत नाही आहे. इथे हा प्रश्न अगदी किल्लेदार आणि सुभेदार दोघांनाही पडलेला असतो. तर इथे आता सायली अचानक जाऊन अलिबागला प्रतिमाला कशी काय घेऊन येते, हा निर्णय सायली एकटीच का घेते आणि त्याचबरोबर इथे आता रविराज काका पूर्णाजीला प्रतिमाला तिथे का ठेवायला तयार होतात हे सविस्तरपणे आपण आजच्या भागामध्ये बघूया.
तर इकडे सायली सतत अर्जुनला पटवून सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रतिमा आता जिवंत आहेत, मी त्यांना बघितलंय, अलिबागला मी त्यांना स्वतः डोळ्याने बघितलंय, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा. तरीसुद्धा अर्जुन म्हणतो की जी बाई जिवंतच नाही आहे तुम्ही तिच्याबद्दल बोलताय, प्रतिमा आत्याचं श्राद्ध झालंय, तुम्ही विसरले आहेत का, आपण गेलो होतो ना तिथे. तेव्हा इथे सायली म्हणत असते, अहो पण ती डेड बॉडी आपण नीट बघितली होती का? नाही ना, ती फक्त प्रतिमा आत्यांच्या वर्णनानुसार होत्या, त्या वर्णनानुसार कुठलीही बाई इथे असू शकते ना. तेव्हा इथे सायली म्हणत असते की मला असं वाटतंय त्या प्रतिमा आत्याच होत्या. अर्जुन काही विश्वास ठेवायला तयार नसतो, तो म्हणत असतो की घरामध्ये हा विषय काढू नका, सगळेजण तुम्हाला वेड्यात जमा करतील आणि तुम्हाला जर कुणी काही बोललं तर मला ते आवडणार नाही. तेव्हा तो आता सायलीलाच गप्प करत असतो. त्यानंतर इथे सायली आता विचार करते की आता अर्जुन सरांना काही सांगायला नको, जर अर्जुन सर माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये तर घरातले कुणीही ठेवणार नाही, त्यामुळे मलाच आता काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. आणि त्यामुळे आता इथे सायलीने खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो, ते म्हणजे आता आपण अलिबागला जायचं आणि त्या ठिकाणी जायचं जिथे प्रतिमा आत्या मला भेटल्या होत्या. तेव्हा इथे आता सायली सकाळी लवकर उठून सगळा ब्रेकफास्ट, सगळं जेवण वगैरे रेडी करून ती आता इथे कुणीही उठायच्या आधी अलिबागला सुद्धा निघून गेलेली असते. तेव्हा इथे सगळेजण येतात, बघतात तर काय, कल्पना जाते किचनमध्ये, सगळं काही रेडी करून ठेवलेलं असतं, अगदी ब्रेकफास्ट रेडी असतो, सगळ्यांचा चहा रेडी असतो, अर्जुनची कॉफी रेडी करून ठेवलेली असते, त्याचबरोबर डबेसुद्धा तयार असतात. तेव्हा कल्पना म्हणते की सायलीने हे सगळं आत्ताच का भरून वगैरे ठेवलंय? तेव्हा इथे अस्मिता म्हणत असते, काय माहिती तिला काय किचन सोडवतं का तुझ्या सुनेला. तेव्हा इथे सायली गेले तरी कुठे? तेव्हा अस्मिता म्हणते गेली असेल उंडारायला, म्हणूनच सगळी तयारी करून ठेवलाय. तेव्हा कल्पना म्हणते अस्मिता नीट बोलत जा तू, तिला जर कुठे बाहेर जायचं असेल ना तर ती मला नक्कीच सांगून जाते. तेव्हा इथे अर्जुनसुद्धा येतो, बघतो रूममध्ये तर कुठेही त्याला सायली दिसत नाही. तो म्हणतो मिसेस सायली कुठे आहात तुम्ही? बाथरूममध्ये सुद्धा नसते, खाली येऊन बघतो किचनमध्ये नसते. सगळेजण विचारत असतात अर्जुन सायली कुठे आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो मीच तुम्हाला विचारायला आलोय, सायली कुठे आहे? तेव्हा इथे आता सगळेजण तिचा फोन ट्राय करत असतात, सायलीचा फोनसुद्धा लागत नसतो. तेव्हा आता कल्पना म्हणत असते की सायली न सांगता कुठेही जात नाही. तेव्हा इथे आता कल्पना जेव्हा फ्रीजजवळ जाते तेव्हा फ्रीजवरती एक नोट लिहून ठेवलेली असते आणि त्याच्यावरती सायलीने लिहिलेलं असतं की आई माझं महत्त्वाचं काम आहे म्हणून मी जरा जाते, मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, मी इथे पूर्णाजींच्या गोळ्यासुद्धा काढून ठेवल्यात, त्यानंतर यांचा डबासुद्धा भरून ठेवला आहे, चैतन्य भाऊजींचा डबा भरून ठेवला आहे आणि ब्रेकफास्टसुद्धा करून ठेवलेला आहे आणि बाबांना आवडते म्हणून चटणीसुद्धा करून ठेवलेली आहे. हे सगळं आता इथे सायलीने तयार करून ठेवलेलं असतं. तर इथे अस्मिताला जे काही डाएटचं हवं असतं ते सुद्धा तिने तयार करून ठेवलेलं असतं. तर इथे आता कल्पनाला कळलेलं असतं की सायली कुठेतरी महत्त्वाच्या कामाला गेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो पण मला सांगून तरी जायचं ना. तेव्हा इथे कल्पना म्हणते ठीक आहे, कुणाची झोपमोड व्हायला नको म्हणून तिने ही तयारी केली असेल.
तेव्हा सायली आता अलिबागला पोहोचते. तिथे गेल्यानंतर ती बघते, खूप वेळ वाट बघते, आजूबाजूला शोधते. तेव्हा ती मंदिरामध्ये जाते. मंदिराच्या बाहेरच तिला आता प्रतिमा दिसते. तेव्हा ती म्हणते, माई थांबा ना, तुम्ही मला ओळखलत का? तुम्ही माझी मंदिरामध्ये मदत केली होती, मला ब्लडसुद्धा तुम्हीच दिलं. तेव्हा इथे आता प्रतिमा तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि सायलीसुद्धा तिचा आशीर्वाद घेते आणि तिला म्हणते, तुम्ही घरी चला, तुमचं कुटुंब आहे, तुमची फॅमिली आहे. तेव्हा इथे आता सायली तिला खूप माया आणि प्रेम देते. तेव्हा प्रतिमा तिच्याबरोबर यायला तयार होते. आधी ती नाहीच म्हणत असते. त्यानंतर सायलीच्या प्रेमामुळे आता प्रतिमा घरी यायला तयार होते. सगळेजण आता काळजीत असतात की सायली गेली तरी कुठे असेल, एवढं काय तिचं महत्त्वाचं काम आहे. तेव्हा इथे अर्जुन पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेला असतो, रेसलेस झालेला असतो. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, मी जातो आता, सायलीला शोधायला मी जातोय. तेवढ्यातच आता इथे सायली दारामध्ये येऊन उभी राहते आणि म्हणते, हे बघा कोण आले आपल्याकडे आणि या आत्या. असं म्हणाल्यानंतर आता प्रतिमा येते. तेव्हा प्रतिमाला बघून इथे सगळेजण खूपच जास्त भारावून जातात. पूर्णाजी तर इमोशनल होऊन जाते. ती म्हणते की प्रतिमा, माझी प्रतिमा, आणि जाऊन आपल्या प्रतिमाला मिठी मारते. तेव्हा इथे प्रतिमा कुणालाही ओळखत नसते. तिने सायलीचा हात घट्ट पकडलेला असतो. पण जेव्हा पूर्णाजी तिला मिठी मारते तेव्हा प्रतिमाचे डोळेसुद्धा पाणावतात. तेव्हा इथे सगळेजण तिची विचारपूस करत असतात, पण प्रतिमा काहीच बोलत नसते, कारण तिला बोलताच येत नसतं. तेव्हा इथे आता रविराज काकांना फोन केला जातो. तेव्हा प्रिया, रविराज काका, नागराज, सुमन सगळेजण सुभेदारांच्या इथे येतात. तेव्हा इथे आता प्रतिमाला जिवंत बघून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते आणि नागराजच्या सुद्धा. आता आपलं भांडं फुटतंय की काय असं प्रियाला वाटत असतं. पण ती जेव्हा बघते तेव्हा इथे प्रतिमा काही बोलत नसते, ती गप्प उभी असते. तेव्हा आता प्रिया जाते आणि तिला मिठी मारून म्हणते, आई तू जिवंत आहेस का आई? आणि ती म्हणते की आई तुला ब जिवंत बघून मला खरंच किती आनंद झालाय. पण इथे प्रतिमा आता तन्वीला काहीही बोलत नसते. तर इथे रविराज काका प्रतिमाला बघून भारावून गेलेले असतात. काय बोलावं त्यांना काही कळत नसतं. ते पूर्णाजीला म्हणतात की एवढ्या वर्ष आपण प्रतिमाची वाट बघितली, आपला विश्वास खरा ठरला, सायलीचा विश्वास खरा ठरला. तेव्हा इथे आता सगळेजण तिच्याकडे एक टक बघत असतात आणि ती पूर्णपणे भारावून गेलेली असते. सायलीचा हात पकडून ती उभी असते. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की सायली मला माफ कर, तू म्हणत होतीस की ती प्रतिमा आत्या आहे, पण तू विश्वास ठेवलास, पण माझा विश्वास बसत नव्हता. तेव्हा इथे आता रविराज काका म्हणतात की चल प्रतिमा आपण घरी जाऊया. प्रतिमा सायलीचा हात सोडायला तयार नसते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की रविराज मला असं वाटतंय की प्रतिमाला इथे राहू दे, कारण ती कुणालाही आता ओळखत नाही आहे. आपण उद्या तिला डॉक्टरांना दाखवू, पण तोपर्यंत तिला इथेच राहू दे सायली बरोबर, कारण ती फक्त सायलीचाच हात पकडून उभी राहते. तेव्हा तिचा तिच्यावरतीच विश्वास आहे असं पूर्णाजी म्हणते. तेव्हा इथे आता प्रियाला कुणीही थांबवत नसतं, तरीसुद्धा ती मुद्दामून म्हणते की मी सुद्धा थांबू का इथे? तेव्हा पूर्णाजी म्हणते, अगं तुझी आई आहे ना, हे काय विचारणं झालं का? तुला थांबायचं असेल तर थांब. तेव्हा इथे प्रतिमा आता लगेच सायलीचा हात पकडते. तेव्हा सायली म्हणते, चला आत्या तुम्ही माझ्याबरोबर चला. तेव्हा इथे सायली अगदी मुलीप्रमाणेच तिची काळजी घेते, तिला आंघोळ घालते, तिला नवीन कपडे घालायला देते, तिला स्वतःच्या हाताने भरवते, तिची खूप खूप काळजी घेते. पूर्णाजीला बघून खूपच जास्त कौतुक वाटत असतं. तर इकडे प्रतिमा आता सायलीला ओळखते आणि तन्वीला नाही, हा प्रश्न सगळीकडे उभा राहिलेला असतो आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये संशय आलेला असतो.